महालक्ष्मी थापेश्वर मंदिर अठ्ठेचाळीस गावांचा अधिपती आहे. या मंदिराची ख्याती अशी आहे की साधारण मणेरी नदीपासून ते तेरेखोल नदीपर्यंतचा, सह्याद्रीपासून समुद्राकडे जाणारा सगळा भाग या मंदिराशी निगडीत आहे. यापैकी अठ्ठेचाळीस गावं ही या मंदिराच्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये समाविष्ट आहेत आणि ह्या गोष्टीला अगदी सात आठशे वर्षाचा इतिहास आहे आणि या इतिहासाच्याच आधारावरती आज आम्ही गेली नऊ वर्ष थापेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. मधल्या काळात काही अडीअडचणीमुळे जीर्णोद्धाराचं काम थोडंसं विलंबाने चालू होतं, पण आता मंदिर अंतिम टप्प्यात आलेलं आहे. मंदिराचं जवळजवळ पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे. कालच अठ्ठावीस जानेवारीला आम्ही सगळ्या अठ्ठा अठ्ठावन्न अठ्ठेचाळीस गावातील सर्व मानकऱ्यांची एक सहविचार सभा घेतली आणि त्यातून कलशारोहणाचा कार्यक्रम आपल्याला लवकरात लवकर करायचा आहे. यासाठी आम्ही सहविचार सभेत निर्णय झालेला आहे की यासाठी प्रत्येक गावातील जे भाविक आहेत त्यांनी आपल्या आर्थिक सहकार्यातून हे मंदिराचं जीर्णोद्धाराचं अंतिम काम आहे, कलशारोहण, हे साधारण पन्नास लाखाचं काम आहे आणि यासाठी भरपूर सहकार्य, भरघोस असं सह आर्थिक सहकार्य करण्याचं सर्वांनी मान्य केलेलं आहे. आणि मला वाटतं हे अंतिम टप्प्यातील काम जेव्हा पूर्णत्वास जाईल तेव्हा आम्ही कलशारोहणाचा एक भव्य दिव्य कार्यक्रम करणार आहोत आणि या कार्यक्रमामध्ये सिंधुदुर्ग, गोवा, मुंबई, कर्नाटक पासून, कोल्हापूरपासून सर्व मंडळींना इथे आमंत्रित करणार आहोत आणि मोठ्या स्वरूपात, भव्य दिव्य स्वरूपात हा कलशारोहणाचा कार्यक्रम होईल. मला वाटतं थापेश्वराच्या कृपेने हे कठीण नाही आहे, फक्त आर्थिक तरतूद होण्यासाठी आपल्यासारख्या प्रसारमाध्यमांनी आम्हाला सहकार्य करावं आणि आपल्या माध्यमातून निधी संकलनासाठी आम्हाला जर सहकार्य झालं तर लवकरात लवकर थापेश्वराच्या कृपेने हे काम पूर्णत्वास जाईल अशी मला आशा वाटते. धन्यवाद.
नमस्कार, मी गोगटे वाळके कॉलेज अ, बांदा पानवळ यामध्ये शिकत आहे. आमच्या कॉलेजमधून अ, थापेश्वर जत्रा ही मोठ्या प्रमाणात भरली जाते म्हणून एन सी सी व एन एस एस या कॅ कॅडेट्सना अ, इथे ड्युटी करायला ठेवले आहे. कारण इथे गर्दी असल्यामुळे अ, लोकांवर अनुशासन अ, राहिलं पाहिजे म्हणून आम्हाला इथे अ, श लोकां अ, लोकांना शिस्तीत आम्ही देवा देवाचे दर्शन अ, मिळ दर्शन दिलं पाहिजे म्हणून आम्ही ड्युटी करतो तो. कारण आम्हाला आम्हाला याचा अभिमान आहे की आम्ही एन सी सीमध्ये आहोत. आम्हाला अ, ही ड्युटी करून अ, चांगलं वाटतं, कारण आम्हाला ही ड्युटी पुढच्या भविष्यासाठी अ, अनमोल ठरणार आहे. तसेच इथे गर्दी असल्यामुळे भाविकांना आम्ही अ, चांगल्या प्र- प्रकारे दर्शन देतो. आमचे cadets parking parking area, main gate, देवा देवाऱ्यामध्ये अ, शिस्ती शिस्तीने लाईनमध्ये आतमध्ये सोडतात. त्यामुळे आम्हाला असं बरं वाटतं की आम्ही लोकां अ, लोकां लोकांच्या नजरे पण आम्ही चांगले प्रकार चांगल्या प्रकारे राहतो.
त्यांना पण अ, वाटतं की हा बाई एन सी सीमध्ये राहून मुलं शिस्तीत काम करतायत, सगळं शिस्तीत अ, लोकांना हँडल करतायत, याचं आम्हाला बरं वाटतं.
मार्गदर्शन कोण करते तुम्हाला? तुमचं गाईड कोण आहे? मार्गदर्शन कोण?
अ, आम्हाला आमच्या कॉलेजमधून अ, जाधव सर आणि शिरोडकर सर मोठ्या प्रमाणात गाईड करतात. कुठेही काही अडचण आल्यावर आम्हाला ते शिस्त शिस्त पद्धतीने सांगतायत की आम्हाला काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. त्याच्यानंतर आम्हाला असे अनेक ड्युटी त्यांनी दिलेले आहे दिलेले आहे, त्याच्यामुळे आम्ही वर अ, वर आलेलो आहोत. आम्हाला चांगल्या प्रकार लोक आम्हाला चांगल्या प्रकारे गाईड करतायत आणि सर आम्हाला मोठ्या प्रमाणात गाईड करून आम आमचं पुढचं भविष्य आम उज्ज्वल करतात.